जानेवारी हा दिवस सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपण अ, पोलीस महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन म्हणून साजरा करत आहोत. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये उदगीर ग्रामीण पोलिसांनी हुमा चौक ते उदगीर ग्रामीणपर्यंत एक रॅली काढलेली आहे. यामध्ये पोस्ट पोद्दारचे सर्व अ, स्टाफ, सूरज पोस्टे सर आणि त्यांचा इतर स्टाफ आणि आमचे सर्व अधिकारी आणि अंमलदार या ठिकाणी हजर होते. याच्यामध्ये जवळपास सातशे विद्यार्थी आणि आमचा जवळपास शंभरचा स्टाफ या रॅलीमध्ये हजर होता. यामध्ये आपण अ, पोलीस स्थापनेनिमित्त आपण विद्यार्थी जे आहेत, इतर जे नागरिक जे आहेत त्यांना पोलीस दलाविषयी माहिती देणं, त्याचबरोबर वेपनविषयी प्राथमिक माहिती देणं, जे शस्त्र असतात पोलिसांचे त्याबद्दल प्राथमिक माहिती देणं, ट्रॅफिकचे नियम, नवीन पोस्को कायदा याबद्दल माहिती या कार्यक्रमात दिली जाते. आपण जेव्हा रॅली काढून या ठिकाणी आलो आहोत, त्या अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने विद्यार्थ्यांनी येऊन या ठिकाणी अ, त्यांच्या छोटेखान्यामध्ये एक पाण्याची बॉटल आणि बिस्किट पुडा आपण दिला होता, त्याचा आस्वाद त्यांनी घेतला आणि सर्व जो कार्यक्रम आहे तो अतिशय शांततेमध्ये पार पडलेला आहे. तर अ, उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने अ, सर्व जनतेना अ, तसंच आमच्या पोलीस बांधवांना अ, पोलीस महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवसाच्या वर्धापन दिनाच्या अतिशय हार्दिक शुभेच्छा. पोलिसांचा अ, प्रतिमा ही नेहमी जनतेमध्ये चांगलीच राहिली पाहिजे, हा त्या पाठीमागचा एक महत्त्वाचा उद्देश आहे आणि तशीच इमेज आमचे पोलीस अंमलदार अधिकारी करत आहेत ह्याची मी खात्री तुम्हाला देतो आणि पुन्हा एकदा पोलीस वर्धापन दिनाच्या शुभेच्छा. जय हिंद.